नमस्कार मंडळी, तुमचं कार्टून फनी कट्टा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. जर तुम्ही या चॅनलवरती पहिल्यांदाच आले असाल तर नक्की या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका की जेणेकरून माझ्या नवीन नवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. तर मंडळी, आज आपण बघणार आहोत नवऱ्याला काम नाही भेटलं म्हणून नवरा आणि बायकोचं झालं गमतीशीर भन्नाट कॉमेडी भांडण याचा तिसरा भाग. याच्या आधीचे दोन भाग जर तुम्ही बघितलेले नसतील तर मी या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, नक्की जाऊन बघा. तर चला पटकन ही गमतीशीर कॉमेडी व्हिडिओ चालू करूया. येडा बिडा आहे का तू? मी काय येडा आहे का? म्हणजे हलकी कामं घ्यायची न मोठी चांगली पैशाची कामं सोडून द्यायची का? मी आता वरच्या तारा पुसायचं सुद्धा काम घेतलंय मी आता. अहो भाऊजी, आमच्या यांना घ्या की मग कामाला. दहा बारा माणसांचं काम एकटंच करतात, अनुभवानं सांगते मी. असं वय वहिनी, बरं बरं घेतो की कामाला मी याला पण. अहो अनुभव म्हणजे हजार दोन हजार तारा पुसण्याचा असं म्हणायचं होतं मला. अहो वहिनी, तुम्ही काळजी करू नका, गंग्याला तर मी पहिल्यांदा घेऊन जाणार आहे कामावर. येतो की मी पण कामाला येतो, सगळ्या गावालाच घेऊन येतो. हो हां हां ठीक आहे, सगळ्यांना घेऊन ये. पण वहिनी, सगळ्यात मोठा प्रॉब्लेम झालाय हो. त्या तारांचं काम आहे ना, ते चालू व्हायला एक महिन्याचा टाईम आहे. तोवर आपला मनसोक्त तुमच्या घरी राहतो, खातो पितो, मज्जेत राहतो. मग वहिनी चालेल ना तुम्हाला? राहा की भाऊजी, हे घर पण तुमचंच आहे, मी पण तुमचीच आहे. अगे काय बोलतेस हा, काय बोलतेस? अहो म्हणजे ते आम्ही पण तुमचेच आहोत असं, आम्ही पण तुमचेच आहोत. ऐ तू काय, चल उठ, उठ इथून, निघ इथून आधी, निघ निघ इथून. अरे गंग्या, काय झालं तुला? काय झालं? काय असा बोलतोस? काय झालं? तू पहिलं घराच्या बाहेर चालता हो, काय झालंय म्हणतो. अहो काय झालं तुम्हाला? काय असं करायला लागलं? भाऊजी तुमच्यासाठी चांगलं काम घेऊन आलात आणि तुम्ही काय असं करताय हा? अरे लोकांना काम नाही गंग्या, मी तुला समोरून काम देतोय ना तू माझ्याशी असा बोलतोस. तुला एकदा सांगितल्यावर समजत नाही. चल निघ घराच्या बाहेर चल. गंगे तुला पण जायचं याच्यासोबत, तू पण निघ चल, तू पण निघ याच्या मागं, चल बाहेर निघ घराच्या. अहो काय झालं तुम्हाला? हे काय बोलताय तुम्ही? अरे येडा बिडा झालास काय रे तू गंगे? हा येडा झालास? अगं ए गंगे, तुला अक्कल बिक्कल आहे का नाही? याच्या बापानं लाईटीच्या तारा वल्या फडक्यानं पुसल्या होत्या का? आलाय मोठे तर काम घेऊन, आणि तू काय शाळा बिळा शिकलीस का नाही ग? हा अक्कल बिक्कल आहे का नाही तुला? का तुझा मेंदू गुडघ्यात आहे हा? खरंच की बया, माझ्या तर लक्षातच नाही आलं हो, वल्या कपड्यानं लाईटीच्या तारा नाही पुसत ते लक्षातच नाही माझ्या आलं. ए तू क्या, पहिला घराच्या बाहेर हो, चल घराच्या बाहेर हो.
अहो वहिनी, माझं ऐका तरी, तुमच्या फायद्याचंच काम होतं, तुमच्या फायद्याचंच ते काम होतं, ऐका माझं. ए गंगे, तुला पण जायचं आहे का याच्याबरोबर? आ, तुला पण जायचं आहे? जा, दोघं पण जा, त्या टॉवरवर जाऊन बसा, जा जा निघा. अरे गंग्या, एड्यागत करू नको, चांगलं काम आहे, मी चांगलं काम सांगतोय तुला, चांगलं काम आहे ते. काय चांगला, काय चांगलं? जा तिकडं जा, ओल्या फडक्यानं तारा पूस जा आणि त्या ताराला चिटकू रे जा. तुला पण जायचं आहे का याच्यासोबत गंगे? तुला पण जायचं आहे, तू पण जा. अहो नाही नाही नाही, मला नाही जायचं याच्यासोबत तारा पुसायला, मला नाही जायचं. चल निघ मग, जा स्वयंपाकघरात जा, स्वयंपाक बनव जा, स्वयंपाक कर. म्हणे चायनावरून कप आणलाय, मुंग्यावाने डोळ्यांचा कप आणलाय चायनावरून, कुठून आणलाय येड्यागत? माझ्या इज्जतीचा सगळा फालुदा केलाय माझ्या मित्रासमोर, तो तरी कुठे शान आहे. अशी येड्यागत माणसं मलाच काय भेटतात काय माहीत. अहो मी काय म्हणते ऐका ना. ए बया, तू कायच नको बोलू, गप बस, जा स्वयंपाक कर. आणि तू अजून इथंच उभा आहेस हा का? तुला हाकलून काढू हा? बाहेर नाही जात आहे, जा निघ. ए गंग्या, मित्राशी असं बोलतात वय हा? मित्राला घराच्या बाहेर हाकलतात हा? नाही नाही, तुला फुलं वाहून तुझी आरती करायला पाहिजे, एवढा भारी बोलतोस तू ना, तुला घराच्या बाहेर नाही हाकलायला पाहिजे. एवढ्या मोठ्या गप्पा मारतो ना का त्या अंबानीला फिका पाडतो स्वतःच्या समोर. म्हणे टॉवरवरच्या तारा पुसायचं काम आणलंय. तुझ्या बापानं कधी पुसलेल्या का टॉवरवरच्या तारा? हा वल्ल्या फडक्यानं फडक्यानं पुसाय गेला असं तिथे चिटकून राहशील. दोस्त दोस्त ना रहा. वहिनी जाऊन दे, आता जातो मी. हा मजा ना का तुझा इथं कोणी हात पकडून ठेवलाय, जा निघ, परत येऊ नको. आणि तू काय इथं माझं तोंड बघत बसले, जा घरात, चल जा स्वयंपाक बनव. ओ तुम्ही माझ्यावर कशाला ओरडता, माझ्यावर कशाला रागवता? मी सांगितलं होतं का तुमच्या मित्राला घरी बोलवायला? मी सांगितलं होतं? नाही नाही, बरोबर बरोबर, चुकी सगळी माझीच आहे, सगळं माझंच चुकतं, सगळं जे होतं ते मीच करतो ना, सगळी चुकी माझीच आहे. हां आता कसं मान्य केलं, सगळी चुकी तुमचीच आहे, तुमचीच सगळी चुकी आहे, तुमचा मित्र मग तुमचीच चुकी. अगं ए बया, तुझं माझं डोकं खाऊन पोट भरत असेल, पण माझं अन्न खाल्ल्याशिवाय पोट भरत नाही. जा किचनमध्ये, इथं माझं डोकं नको खाऊ, जा निघ. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला ही व्हिडिओ? जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली तर नक्की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, की जेणेकरून माझ्या नवीन नवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. भेटू पुन्हा, बाय बाय.